सोलापूरमध्ये लाडक्या बाप्पाला भव्य मिरवणुकांनी भावपूर्ण निरोप देण्यात आला. सर्वात शेवटी मानाच्या आजोबा गणपतीची मिरवणूक विष्णू घाट येथे पोहोचली. दरम्यान पोलिसांचा चोख बंदोबस्त दिसून आला.
गेले दहा दिवस सुरू असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची सांगता सोलापूर शहरात विविध भागात निघालेल्या मिरवणुकांनी रात्री उशिरा झाली. सर्वत्र मोठा जल्लोष या निमित्तानं दिसून आला. अनेक मंडळांनी डॉल्बी आणि लेझर फोकस यांचा वापर केला. अनेक मंडळांनी पोलिसांच्या आव्हानास प्रतिसाद देत मिरवणूक काढली. रात्री बारा वाजता वाद्यबंदी झाली. यानंतर अनेक ठिकाणी मिरवणुका जवळपास समाप्त झाल्या. सर्वात उशिरा मध्यवर्तीच्या आजोबा गणपतीचं विसर्जन सकाळी साडेसहा वाजता विष्णुघाट इथं झालं. इथे सुपारीचं विसर्जन करण्यात आलं. यानंतर मुख्य गणेश मूर्ती ही सकाळी साडेसातच्या सुमारास माणिक चौकातील मंदिरात पोहोचली.